आज आपण बनवणार आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सुंठवडा प्रसाद आहे हा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे हे. एक चमचा बडीशोप, दोन ते तीन बदाम, हे ऑप्शनल आहे, नाही घेतले तरी चालतात. एक चमचा खडी साखर, एक चमचा आपली नेहमीची साखर असते ती एक चमचा साखर घेतलेली आहे. जर खडी साखर नसेल तर तुम्ही दोन चमचे साखर टाकू शकता साधी आपली. एक छोटा सुंठेचा तुकडा किंवा सुंठ पावडर वापरू शकता. चमचा धनेपूड, थोडेशा मनुका. आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करून वाटून घेणार आहे. आपण मनुके जे ठेवले होते साईडला ते घालायचे आता. या प्रकारे सुंठवडा तयार आहे.